नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचार वेदच्या ताणाचं काम तमाम या मालिकेमध्ये आपलं स्वागत. ताण येण्याचं एक आणि फक्त एकच कारण आहे आणि ते म्हणजे आपल्या मनातील आपल्या भोवतालच्या जगाविषयीच्या कल्पना ह्या खूप ठरीव आणि घट्ट असतात आणि या भोवतालच्या जगात त्याप्रमाणे घडत नसतं आणि हे आपलं कल्पनेतलं जग आणि वास्तव याच्यात खूप फरक असतो आणि हा फरक जेवढा जास्त तेवढा ताण जास्त. आता ताण येण्याच्या अनेक कारणांवरून आपण फक्त एका कारणावर आलोय आणि या एका कारणावर आपल्याला काम करायचं आहे. पण त्याआधी बघूया तणाव आणि आरोग्य या संदर्भात डॉक्टर ब्रूस लिप्टन काय म्हणतात. डॉक्टर ब्रूस लिप्टन हे बायोलॉजिस्ट आहेत आणि ताण आणि त्याचे शरीरावर होणारे परिणाम यावर त्यांनी खूप छान प्रयोग केलेत. त्यातच त्यांनी पी एच डी पण केलेली आहे. त्यांनी एक छान पुस्तक पण लिहिलं आहे, मिळालं तर जरूर वाचा. बायोलॉजी ऑफ बिलीफ असं त्याचं नाव आहे. तर काय प्रयोग केलेत त्यांनी ते बघूया. त्यांनी एकाच प्रकारच्या पेशींचे दोन सेट घेतले आणि दोन डिशमध्ये ते ठेवले. एका पेट्री डिशमध्ये त्यांनी पेशींसमोर nutrients ठेवली आणि दुसऱ्या डिशमध्ये toxins ठेवली. आणि थोड्या वेळाने बघितल्यावर त्यांच्या असं लक्षात आलं की nutrients ज्या डिशमध्ये होते त्या डिशमधल्या पेशी ज्या आहेत त्या न्यूट्रियंट्सच्या दिशेने सरकल्या होत्या, पण त्याच्याच बरोबर उलट ज्या डिशमध्ये toxins ठेवलेले होते त्या डिशमधल्या पेशी या टॉक्सिन्सपासून लांब सरकल्या होत्या. <laughs> सो ह्या प्रयोगावरनं त्यांनी जे ऑब्झर्वेशन्स काढली, निष्कर्ष काढले ते असे होते बघा. हां, so when cells see growth they move towards it with open arm, and when they see toxins they move away from it and close themselves. Hmm. Second, the cells cannot be open and close at the same time and cannot move forward and backward at the same time. So, cells can be in growth or protection, but cannot be in both at the same time. आता पिंडी ते ब्रह्मांडी, जे पेशीत तेच माणसांच्या बाबतीत, बरोबर ना? <laughs> आपण एकतर ग्रोथ मोडमध्ये असतो किंवा प्रोटेक्शन मोडमध्ये असतो, पण दोन्हीमध्ये एकाच वेळी असू शकत नाही. आता ग्रोथ मोड म्हणजे मनाची अशी अवस्था ज्यामुळे आपली प्रगती होते. म्हणजे या मोडमध्ये आपण आनंदी असतो, आशावादी असतो, स्थिर असतो, निश्चिंत असतो. आणि प्रोटेक्शन मोड म्हणजे मनाची अशी अवस्था ज्यामध्ये माणसाला सुरक्षिततेची गरज वाटत राहते. म्हणजेच या प्रोटेक्शन मोडमध्ये आपण तणावात असतो, निराश असतो, अस्वस्थता असते मनामध्ये, चिंता काळजीने घेरलेलं असतो. <laughs> आणि अर्थातच आपण आनंदी आणि दुःखी एकाच वेळी असू शकत नाही, आशावादी आणि निराश एकाच वेळी असू शकत नाही, निश्चिंत आणि चिंतातूर एकाच वेळी असू शकत नाही, स्थिर आणि अस्वस्थ असं दोन्ही एकाच वेळी असू शकत नाही. पण माणूस बोलायला लागला आणि त्याला आपल्या खऱ्या भावना छान शब्दांमध्ये लपवता यायला लागल्या. <laughs> आदरयुक्त भीती, सकारात्मक राग, हेल्दी कॉम्पिटिशन, मैत्रीपूर्ण स्पर्धा, एका डोळ्यात आनंद, एका डोळ्यात दुःख असे शब्द छल मग जन्माला आले. असो, भाषा भावना हा एक थोडा वेगळा विषय आहे, त्याच्यावर आपण नंतर कधीतरी बोलू. डॉक्टर ब्रूस लिप्टन यांच्या प्रयोगाविषयी आपण अधिक जाणून घेऊया. तोपर्यंत ह्या व्हिडिओमध्ये मी जे कन्सेप्ट सांगितलेले आहेत ते कन्सेप्ट एकदा परत समजून घ्या. शक्य झाल्यास नोट्स काढल्यात तर एकदम बढियाच. सो तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.